मॉर्निंग पिल्लू. सगळ्यात पहिले उठल्या उठल्या असं रडणं चालू होतं. सगळ्यात पहिले रडण्यापासूनच सुरुवात असते है ना. मी फक्त दरवाजे चेक करायला आले हा उठला की नाही, कारण हा उठायच्या अगोदर मला सगळे काम आवरून घ्यावं लागतात. आता उठला की मला एकही काम करू देत नाही. मी फक्त तुला बघायला आली आणि तू लगेच उठून बसला. तुला काही वाटतं की नाही? <laughs> सोना, सकाळी उठून तुझं काय काम असतं रे? सकाळी उठायचं, तुला काही शाळेत जायचंय की तुला जॉबला जायचंय, काय काम करायचं मला सांग. का उठतो सकाळी सकाळी? संध्याकाळी लेट तर झोपतो तू. आ पिल्लू, काय बोलतो? बोल बोल. काय मम्मा? <laughs> माझं सोनं, माझं हिरा मोती. ओय पिल्लू, काय बोलतो तू? बोल माझ्यासोबत. Coco सकाळी उठले उठले डान्स पण करतो थोडासा, म्हणजे त्याचं माइंड फ्रेश होतं. आता मी कोकोसाठी ब्रेकफास्ट बनवते. Coco काय बनव तुला ब्रेकफास्ट? शिरा बनव पिल्लू. चला आता मी शिरा बनवते माझ्या कोकोसाठी. हेल्दी हेल्दी शिरा खाणार. आता मी कोकोची मस्त शिरा खाल्ल्यानंतरला मालिश करून घेणार आहे आणि त्याला आंघोळ घालणार आहे. तोपर्यंत त्याचे डॅडा येतील. Coco जायचं नाव नाव करायला? चल पहिले शिरा बनवते. मस्त शिरा बनवलाय तूप वगैरे टाकून. लागली पिल्लूला सोना. आता राजाला भूक लागली, मस्त बंदूक घेऊन बसलाय मला मारायला. लवकर दे नाही तर मी तुला मारेल गोळी. काय <laughs> ए राजा, पिल्लूसाठी मस्त शिरा बनवलाय, खजूर, मखाना पावडर, तूप आणि थोडंसं दूध टाकून. बघू शकता खजूर टाकले मी याच्यामध्ये आणि थोडी मखाना पावडर. काजू बदामची पावडर मला बनवायची राहिली म्हणून ती ॲड नाही केली मी यामध्ये, नाही तर मी ॲड करत असते. आता मी त्याला सकाळी सकाळी त्याचा मॉर्निंगचा हा ब्रेकफास्ट आहे. ब्रेकफास्ट करायचा आहे. आ भूक लागली सोनाला. पहिला घास खाताना काय माहित का तोंड वाकडा नेहमी होतच. कोकम.
हे ना कोकोनी स्वतः कॅमेरा ऑन करून शूट केलेलं आहे. मी आता एडिटिंग करताना बघतोय म्हणून हे असंच ठेवलं. बघा तो काय बोलायचा प्रयत्न करतोय.
सहजासहजी मी कोकोला दिवसा डायपर घालत नाही, पण कधी काही बाहेर जायचं असलं ना तेव्हाच घालते. आणि त्यांनी म्हणून त्याचे दिवसभर कपडे बदलले जातात, पॅन्ट, टी शर्ट वगैरे वगैरे. आणि कंटिन्यू तो पसारा करत असतो किती पण घर आवरलं तरीसुद्धा. आता बघा त्याला ना ते खेळण्यासाठी मी ते प्रीतमने आणले, बट पण त्याचे खेळणे वेगळेच आहे.
हाय Coco, कसा आहेस तू बबड्या?
Cocoसाठी आज मी खिचडी बनवणार आहे. त्याच्यामध्ये मी आता बघा गाजर टाकले किसून आणि बटाटा, मूग डाळ आणि तांदूळ हे सगळं मिक्स करून मी शिजवून घेतलं. आता मी याला तडका देणार आहे. एक आयडिया दाखवते मी. हे फ्रीज ओपन केलं ना, तो बघा कसं येईल पळत पळत, आणि मी फ्रीज बंद केलं का लगेच रडेल. हे बघा. चला आता आपण फ्रीजमधून काहीतरी घेऊ. आला पळत, आला आला. सरक सरक Coco सरक. <laughs> काय तुझं फ्रीज मध्ये? काय मम्मा फ्रीज मध्ये काय तुझं सोना? आता खिचडी बनवली, मस्त मस्त खिचडी खायची आहे सोना.
खाताना आहे ना नेहमी त्याला TV बघायला आवडतो, त्याच्या लुलुबीच चालतात. पण आज बॉबी आणि कोमलचा ब्लॉग आला होता, त्यामुळे तो ब्लॉग बघण्यात इतका मग्न झाला की त्याचं लक्षच नव्हतं.
Coco खाता खाता त्याचं एक करमणूक असती ब्लॉग बघणं. त्याच्यासाठी मी खिचडी बनवली आता, त्याला तर मी खाऊ घालते. पूर्ण रेसिपी पाहिजे तर मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की सांगेल ह्याची, बट आता मी शॉर्टकटमध्ये घाईघाईमध्ये करून घेतलं, तरी थोडे थोडे क्लिप मी तुम्हाला दाखवलं आहे. या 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 खिचडी रेडी मम्मा तुमच्यासाठी या. बापरे किती पळायला लागला बघा.
16 भावाने एक आयफोन सुद्धा कॉम्प्रोमाइज केलाय फक्त गाडीसाठी.
ओय ओय कोकम,
आणि या गोष्टीने आम्ही जाम खुश आहे की भावाने मोठी जीप घेतली आणि जाम भारी आहे गाडी.
Coco काय करतो? काहीतरी शोधून काढलं त्याने. ओय काय रे, काय झालं तुला? कंटाळा आला खायचा आता? गपचूप खाऊन घे चल. इकडे बघ सोनपापडी. बघण्यात एकदम मग्न झालेलं. मी याला ना खात असताना कार्टून नाही लावून देत, मी याला हे अशी ब्लॉग लावून देते, म्हणजे तो ब्लॉग बघता बघता खात पण असतो, म्हणजे त्याला कार्टूनची सवय पण नाही लागत.
असंच करतो हा. खेळायचा टाइम झालाय त्याचा, मला त्रास देता देता चालू होता. त्याचा हात बघा, हात दाखव बबड्या, हात बघा, हात दाखव, हात दाखव, तुझा हात दाखव, हात दाखव सगळा. तो किती बदमाशी करतोय ते पाहू दे. हे बघा, मी आहे ना कांद्याची टोकरी भरत होतो, ते बघा असं करतो हा. मला मदत करतोय की माझा त्रास वाढवतोय तेच समजत नाहीये मला. Coco काय करतो तू, का असं त्रास देतोस डॅडाला तू? हां हे बघा, हे फेकेल ना, एक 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 लसूण खाली फेकतोय, कांद्या याच्यातून खाली फेकतोय. हे बघा, हे बघा असं.
Coco, तू डॅडाला मदत करतोय का दादा डॅडाचं काम वाढवतोय रे बाळा? ए Coco, दे मला, दे दे मला. Thank you. तुला हे डोक्यावर देऊ घ्या. टिक्क चिकडे टिक्क चिकडे टिक्क चिकडे टिक्क चिकडे. आपल्या मुलांना मोबाईलपेक्षा आहे ना त्यांच्यासोबत खेळलं ना तर त्यांच्या ब्रेनची डेव्हलपमेंट चांगली होती. त्यामुळे मोबाईल आम्ही काय हातात त्याला देतच नाही आणि आम्ही पण त्याच्यामुळे मोबाईल हातात घेणं बरंच कमी केलं आहे. त्याच्यासोबत टाईम स्पेंड करायला खूप आवडतं आम्हाला. पडल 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 बाबड्या पडल. तू तर झोका देऊ राहिला त्याच्यावर, ते खूप नाजूक आहे बाळा. मी नाही तुझा मुलगा तोडतोय का बाई? ए, तुझ्यामुळे मम्मी मला ओरडली रे. बस खाली, खाली बस, बस खाली गुपचूप. आता ते फेकायचंय काय? ओ ओ महाराज, काय इकडं नाही यायचं, इकडं नाही यायचं अजिबात. हात नाही लावायचा आमच्या इथं. चला, हात नाही लावायचा, चला आमच्या इथं. ओ ओ ओ, हात नाही लावायचा. ओ ओ बापरे, तुम्ही तर पाड अर तोडलंच बाबा. काय अरे अरे, हसतो तू तोडच्या तोडून हसतो बाई, काय करू नाही. नाराज झाला Coco, आता नाराज झाला. बस बस बस, नाराजच राह तू. ऐ ऐ ऐ ऐ, अ, अ, अ. नको ना बाबड्या, नको ना, नको ना. टिकली कोणी लावली बाबड्या तुला? टिकली कोणी लावली?
त्याच्याजवळ माशी फिरते आणि तो माशी काय हे कन्फ्यूज झालं बघून घाबरला आता.